हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण गावी अलिबागला आलोय आणि आज आमचा अलिबाग स्पेशल सुक्या जवळ्याचं सुका आपण बनवणार आहोत. त्यासाठी हे बघा, अगदी ताजा सुका जवळा घेतलाय. हा आपण आता भिजत ठेवणार आहोत, नंतर बाकीचे इन्ग्रेडियंट्स दाखवते. नंतर त्यासाठी आपण हे 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले, आलं लसूण क्रश घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे मूठभर, 2-3 कोकमाची टापं, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, एक मोठा टोमॅटो पण आपण बारीक चिरून घेतलाय, 2 ते 3 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत, 1 चमचा हळद, 2 चमचे घरचा आगरी कोळी मसाला आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. हा बघा, सुका जवळा आहे ना, आपल्या चाळणीने मी हा चाळून घेतलाय, म्हणजे गहू किंवा तांदूळ चाळायची चाळण असते ना, आणि व्यवस्थित स्वच्छ करून घेतलाय, म्हणजे खडे किंवा काय कचरा असेल तो काढून घेतलाय. आता आपण हा झटपट बनवणार आहोत, त्यामुळे हे बघा पाणी अगदी गरम करून घेतलंय. 10 मिनिटासाठी ह्या गरम पाण्यात आपण हा भिजत ठेवणार आहोत. हे बघा, जवळा आपला छान भिजलाय, अगदी 10 ते 15 मिनिटातच गरम पाण्यात घातल्यामुळे. हा स्वच्छ धुवून घेणार आहोत, पण त्याच्या आधी आपण पॅन गरम झालाय, कांदा शिजत ठेवूया. तुम्ही बघू शकता चुलीवरचा पॅन आपला गरम झालाय. 3 टेबलस्पून आपण तेल ॲड केलंय ह्यात. सर्वात आधी आपण आलं लसूण क्रश तेलावर घालणार आहोत. ते छान परतून घ्यायचं आहे, नंतरच आपण कांदा ॲड करणार आहोत. हे बघा, आलं लसूण क्रश छान तेलावर परतून झालाय. आता हा बारीक चिरलेले हे 2 कांदे आपण घेतले ते ॲड करूया. कांदा पण तेलात छान परतून घ्यायचंय आपल्याला. कांदा तेलावर छान मिक्स करून झाला की ही हिरवी मिरची आपण ॲड करणार आहोत. तिन्ही गोष्टी छान तेलावर आपल्याला परतून घ्यायच्या आहेत आणि आता झाकण देऊन हा कांदा आपण शिजवून घेणार आहोत. कांदा शिजेपर्यंत हा भिजलेला जवळा मी 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घेते. हे बघा, जवळा पण आपला छान धुवून झाला आणि हे अशा चाळणीत धुवून ठेवायचं, म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते निघून जाईल. झाकण काढून बघूया आपण. हे बघा, जवळा धुवेपर्यंत कांदा पण छान शिजलाय. आता यात आपण हळद आणि मसाला ॲड करणार आहोत. 1 चमचा हळद घेतली आणि 1.5 ते 2 चमचे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे तो मी ॲड केलाय. हळद आणि मसाला पण आपण तेलावर छान परतून घेऊया.
हे बघा, हळद आणि मसाला पण छान तेलावर आपला परतून झालाय. आता ह्यात आपण हा बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करणार आहोत. टोमॅटो थोडासा हाफ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून झालंय. 1 मिनिटासाठी फक्त आपण ह्या चुलीवर त्याला एक चांगली वाफ काढून घेऊया. हे बघा, झाकण देते, अगदी 1 मिनिटासाठीच वाफ काढायची आहे. 1 मिनिट झालंय, झाकण काढून घेणार आहोत आपण. थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. चुलीची विस्तव मीडियमवरच ठेवली. मिक्स करून झालं की हा स्वच्छ धुतलेला जो जवळा आहे तो आपण ॲड करूया. जर तुम्हाला गरम पाण्यात घालायचा नसेल, वेळ असेल तर एक अर्ध्या तासासाठी नॉर्मल पाण्यात भिजत ठेवला तरी पण चालेल. फक्त धुताना 3 ते 4 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण का खळ्यावर किंवा कुठल्याही लादीवर तो सुकवला जातो रस्त्यावर. आता जवळा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, जवळा छान आपला मिक्स करून झालाय मसाल्यांमध्ये. आता ही जी 3 कोकमाची टापं घेतली आहे ती ॲड करूया. नॉर्मली जवळ्यामध्ये तुम्ही कोकमच यूज करा, कोकमानी चांगली चव येते चिंचाच्या ऐवजी. चवीप्रमाणे मीठ. आता मिक्स करून ह्याला आपण झाकण देऊन घेणार आहोत. फक्त लक्षात ठेवा, विस्तव आपल्याला लो टू मीडियमवर ठेवायचा आहे, म्हणजे ते करपणार नाही आणि व्यवस्थित जवळा आपला शिजला जाईल. आता मिक्स करून झालंय, झाकण देते एक 5 ते 6 मिनिटासाठी. 6 ते 7 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया. हे बघा, जवळपास आपला जवळा व्यवस्थित शिजला गेलाय. आता चुलीची विस्तव मी थोडी मोठी करून घेते. यात कोथिंबीर ॲड करणार आहोत आणि हाय विस्तवावर व्यवस्थित याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता तयार झालेला आपला हा सुका जवळा आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, सुंदर असा आपला हा सुका जवळा तयार झालाय. मी ह्या सर्विंग प्लेटमध्ये ह्याला सर्व करून घेते. हा जवळा नॉर्मली आमच्या आगरी कोळी लोकांमध्ये सकाळी नाश्त्यासाठी वापरतात. भाकरी आणि जवळा हे आमचं फेमस सकाळचा नाश्ता आहे. तर तुम्हाला पण मी बनवलेला जर सुक्या जवळ्याचा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या आगरी कोळी पद्धतीने हा सुका जवळा घरी एकदा तरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा जवळा कसा झालाय ते.
जर तुम्हाला मी बनवलेला ह्या सुक्या जवळ्याचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.